नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग खूप खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत त्या माणसाबद्दल जो उन्हात भाजतो, पावसात भिजतो, तरीही आपल्या ताटात अन्न आणतो. तो म्हणजे तो म्हणजे आपला शेतकरी. पहाटे चार वाजता शेतकऱ्यांच्या दिवसाची सुरुवात होत होत असते. घरातल्या लोकांपेक्षा आधी तो शेतात पोहोचतो. उन्हाची झळ, पावसाचा मारा, थंडीची कडाक्याची हवा सहन करत सहन करून तो फक्त एकच स्वप्न पाहतो, यावर्षी पीक चांगलं यावं. स्वतःच्या हातात हातात माती असते, पण त्या मातीत त्यांचं आयुष्य दडलेलं असतं. शेतकऱ्यांचं नशीब आकाशाकडे बघून ठरतं. पाऊस आला तर आनंद, नाही आला तर चिंता. कधी अतिवृष्टी सगळं पीक वाहून नेते, तर कधी दुष्काळ सगळं जाळून टाकते. एका वर्षाची मेहनत एका रात्रीत मातीमोल होते, तरीसुद्धा शे दुसऱ्या दिवशी शेतकरी पुन्हा शेतात उभा राहतो. शेतकरी स्वतःसाठी नाही जगत, तो आपल्या लेकरांसाठी जगतो. त्याच्या मुलांनी शिकावं, त्यांना माझ्यासारखा कष्टाचं आयुष्य नको, हेच त्यांचं स्वप्न असतं. जुन्या स्वतः जुने कपडे जुन्या कपड्यामध्ये राहतात आणि पण लेकरांना शाळेत पाठवतात. स्वतः उपाशी राहतात, पण कुटुंबाचं पोट शेतकरी हा व्यवस्थितपणे भरत असतो. पीक गेलं, कर्ज वाढतं, तरी शेतकरी हार मानत नाही. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं, पण हातात बीज असतं. तो म्हणतो, आज नाही जमलं, उद्या नक्की जमेल. हा हा आहे शेतकऱ्यांचा खरा धीर आहे, त्यांचा खरा संघर्ष. आपण शहरात बसून अन्न खातो, पण त्या अन्नामागची वेदना विसरतो. आपण शेतकऱ्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांच्या कष्टाची किंमत ओळखली पाहिजे. शेतकरी फक्त अन्नदाता नाही, तो आपला जीवनदाता आहे. जर शेतकरी नसेल तर आपलं अस्तित्व नाही. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांना कमी लेखू नका, त्यांच्या कष्टाला सलाम आहे. चला, याचबरोबर मी तुम्हाला एका छान अशी शेतकऱ्याची गोष्ट मी तुम्हाला सांगते. तर शेतकरी हा मातीशी बोलत असतो. माती, आज माझा ऐकशील का? यावर्षी तरी माझ्या लेकराचं भविष्य हिरवं कर. त्यांच्या हातात फावडा आहे, पण मनात स्वप्नांची शेती आहे. उन्हात तो झुकतो, पावसात तो उभा राहतो, पण कधीच तुटत नाही. लोक म्हणतात शेती तोट्याचा धंदा आहे, पण तो म्हणतो ही शेती ही माझी आहे आई आहे. मातीचं काळीज ओळखणारा हा शेतकरी खऱ्या अर्थाने राजा आहे. आई म्हणते, बाळा ऊन खूप आहे आज. तो म्हणतो, आई पीक तहानलेले आहे. आई काळजी करते मुलांची, मुलगा काळजी करतो पिकाची. याच्या घामात आईचं आयुष्य आहे आणि पिकाचं पिकात तिचं स्वप्न आहे. आईला वाटतं माझा मुलगा शहरात गेला असता तर सुखात राहिला असता, पण मुलगा म्हणतो, आई शेती सो शेती सोडली तर आपली ओळखच जाईल. शेती म्हणजे फक्त पीक नाही, ती आईसारखी आहे. आपण रोज भाताचा एक दाणा खातो, पण त्या एका दाण्यामागे शेतकऱ्यांचं आयुष्य दडलेलं असतं. एक रात्र न झोपलेला शेतकरी, एक दिवस उपाशी राहिलेलं कुटुंब, एक एक वर्ष कष्ट केलेलं मन, हे सगळं त्या एका दाण्यात दाण्यात असतं. जेव्हा जेव्हा अन्न वाया घालतो तेव्हा आपण शेतकऱ्यांचं स्वप्न फेकतो. म्हणूनच अन्नाचा आदर करा आणि त्याचसोबत शेतकऱ्यांचा सुद्धा सन्मान करा. शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणी येत असतात. कधी पाऊस येतो, कधी जास्त पडतो, कधी येतच नाही, कधी कीड लागते, कधी बाजारभाव पडतो. पण अडचण म्हणजे शेवट नाही, ती सुरुवात असते.
शेतकरी फक्त पीक पीक पेरत नाही, तो स्वप्न पेरतो. माझी मुलं शिकतील, माझं घर पक्कं होईल, माझं आयुष्य बदलेल, हे स्वप्न जपणार जपणारा शेतकरी कधीच हार मानत नाही. लक्षात ठेवा, जन जमीन तुमची ताकद आहे, माती तुमची ओळख आहे, शेती तुमचं भविष्य आहे. सगळे लोक म्हणतील शेतीत काही नाही, हे शक्य नाही, पण इतिहास सांगतो, जे लोक जे लोक स्वतःवर विश्वास ठेवतात तेच इतिहास घडवतात. शेतकऱ्यांच्या हातात फक्त फावडं नाही, भविष्य घडवायची ताकद आहे. तुम्ही सुद्धा शेती करता का? आणि शेतीतून तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला शेअर करू शकता. हे जे काही व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला शेती दाखवली ती सगळी शेती ही माझ्या आत्याची आहे आणि त्यांच्याकडे गेलो होतो. आमच्याकडे पण शेती आहे आणि आम्ही सुद्धा एक शेतकरी आहेत. तर हा शेतीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा शेती आहे का आणि ती कशा रीतीने तुम्ही करता आणि किती शेती आहे ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. शेती हे जगाचं पो शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि सरकारने सुद्धा शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा अशा योजना आखल्या पाहिजे. जर कधी दुष्काळ पडला किंवा कोरडा दुष्काळ पडला तर त्यांना दुष्काळ सुद्धा जाहीर केला पाहिजे. शेती ही कमकुवत नाही, शेती करणारा कमजोर नाही, तो योद्धा आहे, तो देशाचा आधार आहे, तो अन्नदाता आहे. आजपासून ठरवा, ही हार मानणार नाही मी, म्हणजे शेतकरी हार मानणार नाहीत, मी बदल स्वीकारणार, यशस्वी शेतकरी होणार. जर व्हिडिओ तुम्हाला मनाला जर भिडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअरसुद्धा करा. जर तुमच्या कुटुंबातही कोणी शेती जर करत असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही प्रोत्साहन द्या आणि छान उत्तमरित्या अशी शेतकरी शेती करण्याचे त्यांना प्रोत्साहन द्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय जवान जय किसान.